लोकसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. अगदी काही दिवसातच आचारसंहिता देखील लागू होईल. त्या दृष्टीनं परभणी लोकसभा मतदारसंघातही राजकीय घडामोडींना वेग आलेला दिसून येतोय. परभणी लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विद्यमान खासदार संजय उर्फ बंडू जाधव यांच्याशी कुणाची लढत होईल हे लवकरच स्पष्ट होणार आहे. यावर्षीच्या लोकसभा निवडणुकीत बाणाऐवजी मशालीच्या चिन्हावर खासदार संजय जाधव हे लोकसभेची निवडणूक लढणार आहेत. आता मशालीला टक्कर देण्यासाठी कमळ येईल की घड्याळ की बाण हे देखील लवकरच स्पष्ट होणार आहे. परभणी लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. या बालेकिल्ल्यातील जनता ही बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराला मानणारी असून परभणी लोकसभेवर शिवसेनेचाच खासदार निवडून येतो. या मतदारसंघातून 1991च्या निवडणुकीत अशोक देशमुख यांना शिवसेनेच्या चिन्हावर मतदारांनी निवडून दिलं. त्यानंतर 1996मध्ये सुरेश जाधव, 1999मध्ये पुन्हा एकदा सुरेश जाधव, 2004मध्ये ॲडव्होकेट तुकाराम रेंगे पाटील, 2009मध्ये ॲडव्होकेट गणेशराव दुधगावकर, 2014मध्ये खासदार संजय जाधव आणि 2019ला देखील संजय जाधव या शिवसेनेच्या उमेदवारांना मतदारांनी विजयी केलेला आहे. तर 1998च्या निवडणुकीत काँग्रेसकडून सुरेश वरपुडकर हे विजयी झाले होते. 1991पासून सतत हा मतदारसंघ शिवसेनेच्या पाठीशीच राहिलेला आहे. 2019च्या निवडणुकीत शिवसेनेच्या संजय जाधव यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश विटेकर यांचा पराभव केला. या निवडणुकीत खासदार जाधव यांच्या विरोधात विटेकर यांनी जोरदार बांधणी केली होती, मात्र त्यात त्यांना यश आलं नाही. तर याच निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीकडून आलमगीर खान यांनी उडी घेतल्यानं या मतदारसंघाचं चित्र पालटलं. या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारानं तब्बल 1,40,000हून अधिक मतं घेतली होती. यावर्षीच्या निवडणुकीत चित्र वेगळं असून कायम मित्र असलेले दोन पक्ष एकमेकांच्या विरोधात गेले आहेत, तर अन्य दोन पक्षांमध्ये उभी फूट पडली आहे. दरवेळी शिवसेना, भाजपा आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस अशी लढत होत होती. मात्र यावर्षीच्या निवडणुकीत शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षात फूट पडली आहे. शिवसेनेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पक्षातून बाहेर पडले. निवडणूक आयोगानं शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण हे चिन्ह शिंदे यांना दिलं, तर उर्वरित म्हणजेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाला मशाल हे चिन्ह देण्यात आलं. तर राष्ट्रवादी काँग्रेसमधून अजित पवार बाहेर पडले व शिवसेनेप्रमाणेच निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह अजित पवारांना दिलं. त्यामुळं उर्वरित गटाला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला तुतारी हे चिन्ह मिळालेलं आहे.
परभणी लोकसभा मतदारसंघ महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सोडण्यात आल्याचं जवळपास निश्चित आहे. या पक्षाकडून सध्याचे खासदार संजय जाधव हेच उमेदवार राहणार आहेत हे निश्चित झाले. त्या दृष्टीनं खासदार जाधव यांनी निवडणुकीच्या कामाला सुरुवात देखील केल्याचं दिसून येतं. महायुतीकडून मात्र अद्याप दावे प्रतिदावेच सुरू आहेत. महायुतीकडून हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसला सोडण्यात यावा अशी मागणी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांची आग्रही असून या निवडणुकीत पुन्हा एकदा राजेश विटेकर यांना उमेदवारी देण्याची जोरदार मागणी झाली आहे. तर विटेकर यांनीही या निवडणुकीच्या अनुषंगानं तयारी सुरू केली आहे. भाजपाकडून माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर व आमदार मेघना बोर्डीकर यांच्या नावाची चर्चा आहे. तर हा मतदारसंघ भाजपाला सोडवून घेऊन भाजपा तो लढणार असल्याचा दावा रामप्रसाद बोर्डीकर यांनी केला आहे. तर या भाऊगर्दीत शिवसेना देखील पुढे आली असून शिवसेनेनं अर्जुन खोतकर यांचं नाव पुढं केलंय. तर भारतीय जनता पक्षाकडून माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, आमदार मेघना बोर्डीकर, आनंद भरोसे, डॉक्टर केदार खटिंग यांची नावं पुढे येत आहेत. 2019च्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या एंट्रीनं येथील गणित बिघडलं होतं. या निवडणुकीत शिवसेनेचे संजय जाधव यांना 5,38,214 मतं पडली, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश विटेकर यांना 4,96,372 मतं मिळाली होती. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आलमगीर खान यांना 1,49,835 मतं मिळाली होती. आजपर्यंत दोन प्रमुख उमेदवार वगळता एवढी मतं तिसऱ्या उमेदवारानं कधीच घेतली नव्हती. तर आजपर्यंत वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीत अधिकृतरित्या सहभागी झालेली नाही. त्यामुळं प्रकाश आंबेडकर काय भूमिका घेतील यावरही बरंच काही अवलंबून आहे. याशिवाय राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी देखील परभणी लोकसभेवर आपला दावा ठोकत आपण परभणी लोकसभा लढणार असल्याचं जाहीर केलंय. राष्ट्रीय समाज पक्षाचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या रूपानं रासपला परभणीत आमदार आहे. त्यामुळं महादेव जानकर यांची उमेदवारी परभणीत राहिली तर आणखी चित्र बदलू शकतं, हेही तितकंच खरं. एकंदरच महाविकास आघाडीकडून खासदार संजय जाधव यांची उमेदवारी निश्चित असून त्यांच्या विरोधात राजेश विटेकर उमेदवार राहतात की भाजपाकडून रामप्रसाद बोर्डीकर, मेघना बोर्डीकर की अन्य कुणी, याबाबतची स्पष्टता येत्या काही दिवसात होणार आहे.